Hello guys, welcome back to Kshitij vlogs, another video. नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये, ढिंचाक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता मी आहे patan रोडला, उंब्रज patan, निघालोय koynanagarला. आणि आज आपली सवारी आहे ही harrier, हा ब्लॅक घोडा, काळा घोडा, याला घेऊन निघालोय. ॲक्च्युली काका आलाय, त्याच्यासोबत निघालोय koynanagarला. सो आता तुम्हाला आवाज येतोय का नाही माहीत नाही. आणि हा माईक यूज करतोय पहिल्यांदा. आणि इथं थांबलोय हे हॉटेल पाठीमागं राऊ गावाकडचे घर, जाम भारी थीम आहे. जेवायला थांबलोय, शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. सो जाऊ, मेनू वगैरे काय आहे बघू. बाकीचे सगळे आतमध्ये, आई पण आहे, आपला क्लासचा पूर्ण स्टाफ आहे. सो बघूया आपल्याला koynanagarला काय एन्जॉय करायला भेटतो. तिथं जाऊन आपण पल्लवी दिदीला भेटणार आहे, जुजूंना भेटणार आहे. सो जाऊया आतमध्ये, ऑर्डर दिली, बघू काय काय मिळतंय. एंट्रन्स कसं खतरनाक थीम आहे, बसायला बिसायला काय खतरनाक करून ठेवलंय ते इथं. ग्लास बीस मी सगळी इथं बसल्या. आता मॅडम फोनवर बोलायला आहेत. नाही आला अजून आळूवडी. लय स्पीड नसतो आम्ही इकडनं.
हे बदक्स, कम here bro. होय, त्याला बोलवलं, तू का आवाज येतो बे? काय? हॅलो गाईज, तर बघितलं होतं तुम्ही आता हे सिनेमॅटिक जे दाखवले ते आहेत हॉटेल राऊ, त्याचा ॲम्बियन्स आहे. जाम कडक, माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही. आणि इकडं एकदम एकदम भारी आहे आणि बसायला रोड साईडलाच आहे, पण एकदम कडक असं थीम बनवले ना हॉटेलवाल्यांनी, जाम भारी आहे. मला तर जाम आवडलं. आणि यांचं स्पेशल आहे आळूवडी, परत ते कोथिंबीर वडी जाम भारी लागते. तर आता काका तिकडे गेलाय, गाडी उभी आहे, सगळे निघालेत, आपण स्टाफ आहे आणि इथनं जायचं आहे koynanagarला आत्ता. आणि एकदा अजून एकदा दाखवतो तुम्हाला कसं आहे ते वगैरे विषय केला आहे. म्हणजे जेव्हा इथं पाणी चालू असेल किती भारी दिसत असेल हे मोटर बिटर इकडं काय यांचं, म्हणजे थीम एक नंबर आहे पूर्ण हॉटेल असं बघताय तुम्ही. आणि ते तुम्ही मगाशी दाखवलं ते सगळं तिकडं बदक वगैरे आहेत, एक नंबर. त्यांचं इन्स्टाची ID इथं मेन्शन करतो कुठेतरी, म्हणजे तुम्हाला अजून काय वेगळं बघायला मिळेल. आणि हे patan उमरज रोड जो आहे मधून, त्या रोडला हॉटेल आहे, खूप छान आहे. मला तर जाम आवडलं आहे, म्हणजे सगळ्यांनाच आवडतं. इथं आल्यावरती समजतं इथं नक्की काय आहे ते. एक नंबर माहोल झाला. आणि त्यात तर मनातनं गेली आता. आता आता विषय कशावर आला माहिती आहे का? हॅरियरवर. फुल पॅनोरामिक सनरूफ आणि या गाडीला असं सगळं म्हणजे काय सांगायचं, फीचर म्हणजे रास फीचर. ही काय पता आहे क्या? बापरे. रखो इधर, इथं koynanagar की वादियों में. आणि ही harrier आता उघडलंय हे, यातनं बाहेर निघून मस्तपैकी मजा घेत जायचं आहे. आणि मी इथं भाऊ बाजार करायलाय. कशा कशाची भाजी घेतली?
काय माहित नाही, नाव माहित नव्हतं लय.
काय कशा कशाची भाजी दिली हो?
शेपू, चाकवत, पालक. किती झालं?
1 लाख रुपये रोख हाय पैसा, काय पैसा झालं का बाबा?
50.
आता व्लॉग आज एवढी खतरनाक वेळ आली की बाजारातला व्लॉग चालला येऊ.
कांद्याची पात कितीला? हा.
पैसा.
बरं, काय कितीला आहे?
मग मला विचारतेस का? काय विचारतेस मला? तू काल का ना आला?
कुठं रे?
कुठं काल का नाही आला?
कुठं? काल तू गेला होता एकटा, सोडून गेलास मला तू बाबा.
ए सोडून बिडून काल एवढ्या वेळ फोन गेलं, भाव आला नाही.
मिरची दे रे.
हरिहर हरिहर मध्ये शेडने घातलाय वाटाणा. वाटाणा अजून काय? मिरच्या घे की, लाल लाल मिरच्या घे, कोथिंबीर घे, बीट घे, गाजर घे, काकडी घे.
टमाटे घ्यायचे, चल निवडायला. तुला टमाटे निवडायला लावतो आता.
निवडायला येड लागला. तसलं जमत असतं तर गाव मेल्यावर सरपंच व्हायला आलाय बाजार कराय. मग निवडण्यापेक्षा
काय? नको अर्धा किलो. ए नको अर्धा किलो. ए यार नको.
हे यार काय भांडायला लागलाय बाजारात.
त्या लय झाली भेंडी लागा ती. मला म्हणणार काय भेंडी भरून घेऊन आलाय तुम्ही.
कच्ची का कच्ची का एवढं काय?
टोमॅटो, बटाटा.
अजून दोन टाकू का? अजून एकदा का दोनदा दोन टाकायचे? अरे यार काय म्हणलं आता 10 रुपये कमी आहे की स्वतः टाकलं.
चालतं, ठेव. धर धर तू.
आता कुठं
यार लावणार सगळ्या. चल बटाटवाल्या.
बटाटावाला कुठं सापडणार आहे?
काय पुढे जायचं?
कुठं आहे? हो, स्पेशल बटाटावाला आहे रे.
काय ठीक आहे.
बटाटा कसा आहे?
ऐकलं?
किती?
35 रुपये.
तू सांग की एकदा ओरडून, तू सांग की ओरडून.
काय विचार किती?
कैसा बाजार भारी आहे रे इधर. भैया बटाट्याच काय करतोय रे? पैसा किधर पैसा
पैसा पैसा.
पैसा नुसता पैसा. काकड्या बिकड्या नाही खाते दादा. हा ती काय? ए, अरे अजित कलर दिलाय भाजीला.
अरे लाल माठ आहे तो.
काय
लाल माठ.
काय तर हाय खतरनाक. थांबा, कशाची भाजी आहे राजित ती?
लाल माठ.
माठ.
लाल माठ. गुलाबी गुलाबी भाजी लय भारी का.
त्याचा कलर दुसऱ्या भाज्यांना लागलाय ना पण.
ए किती इधर
बस भरली पिशवी, जशी पिशवी भरल तशी मूठ कमी होत चालली आहे.
पैशाची का गड्डी?
हे एवढंच राहिलं. मगाशी किती आणलं होतं?
500.
लगा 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 लुटलं या बाजारानं, या बाजारानं या माणसाला लुटलं. <laughs> घ्यायचंय का? बघ की संसाराचं साहित्य आहे सगळं.
मला काय गरज नाही ती. तुझं काय तुला लागायचं असलं तुलाच लवकर.
मला काय नाही हे.
2025 आहे तुझं, लक्षात ठेव.
नाही नाही येडा आहेस काय? हे बघ, हे बघ, हार्पिकची ती बॉटल घ्यायची आहे का एखादी? घे की, हे जेव्हा मिळते. संत्रा, संत्रा घे.
संत्रा
हे काय ते संत्रा बिंत्रे. ओ अरे कुठली कंपनी आहे? अरे
जा.
खतम हो गया रे इसका मामला. टेस्ट करून सांग कसा आहे संत्रा.
दर बघ दर की अरे घे ना ती त्याला.
संत्र्याचं हे मी नाही खाते, मी खातच नाही. ॲलर्जी आहे संत्र्याची.
अरे तू मऊ म्हणतोस का नाही हे असं
अहो त्यो मऊ आहे, ह्यो तुम्ही वेगळा काढून ठेवला कडक.
तेच आहे रे त्यो. ती फोडायला लागेल विनाकारण गपके.
बघू बरं,
घ्यायचा का आपल्याला? नाही घ्यायचा.
त्यातलंच आहे, त्यातलंच आहे.
हे आता तुम्ही खोलून ठेवलंय, असू द्या. चल खा, मिळालंय ना.
येड आहे पोरग.
<laughs> तिने भर बाजारात काकीने येड्यात काढलेलं आहे का? काकीने येड्यात काढलेलं आहे.
गोड नाही लागा.
गोड नाही खा नाशिकचा संत्रा.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. हो नाही, 20 रुपये भाडं घ्या. ती शेंग द्या की पलीकडे. एवढा एवढा का एवढा पावटा काय असतो ती पुढचा पावटा आहे.
काकांची पोहोच लय लांब आहे, हिथनं तिथपर्यंत पोहोच आहे काकांची. वांगा हिसा मिले खतर. ए आजी ठीक आहे वांगा आपल्याला घरी नेऊन वांग लाव कुठं तर.
कांदे बाडे टमाटे 20 रुपये किलो, 20 पेढा 20 रुपये किलो, 20 रुपये पेढा, 20 रुपये पेढा.
वांग्याला पोषण आहार मिळाला नाही काय त्या.
ए जुळाय की बाबा, जुळाय जुळ.
जुळ आहे, जुळ वांग आलंय,
20 रुपये किलो, 20 रुपये किलो.
जुळ वांग.
20 रुपये, 20 रुपये, 20.
दोन चार घे आतून विकत बर का. बाजाराला पिशवी पूर्ण तुला. वांग टोचलेली ती जळ वांग नीट घेऊन जा बाबा.
500 बी झालं नाही. होय.
कुठे गेलं? जाऊ दे, बसलं कुठं तरी. खतम, लास्ट नोट.
शिल्लक राहिली अजून एक नोट.
हाय का? चला जेवाय. तिने
तुमचा बाजार झालेला आहे.
बाजार उठले, बाजार झालेला आहे आणि आता मी निघालो माझ्या घरी, येऊन निघाला ह्याच्या घरी.
आता घरी जातोय आम्ही.
कसं जायचं तसं जाईल. आता ह्याचा माझा संबंध संपला इथपर्यंत आजच्या दिवसाचा.
संपला का आजच्या दिवसाचा? बर, उद्या फोन केला की उद्या काय संबंध म्हणायचं?
आता जे काय असेल ते उद्या. <laughs> कोण तू?
कोण तू?
मी नाही ओळखत.
हा, मी ओळखत नाही.
आणि कसं आहे, संबंध संपवायचं कारण पण ह्यो काल आला नाही, त्यामुळं विषय संपला.
अरे लय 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 आला नाही.
खरं सांग का नाही आला?
काय काय
खरं खरं सांग का नाही आला?
खरं खरं सांग, म्हणजे काय खोटं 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 सांगायचं असते. काकांना बोलत होत.
तसंच आहे. कारण तर लाख तयार असतात, एवढी कारणं तयार असतात की म्हणजे बोलायला नको.
अरे तयार.
बरं असो, गाडी पार्किंगला लावले, मर्सडीज घेऊन आलो आज.
बर,
तर for today guys, thank you so much for watching.
Okay, bye.
Bye bye. अरे कुठे?